नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
छेडायला कोण आलं किंवा कोण हात लावायला तरी आलं ना, ह्याच्याने कापून टाकेल त्याला.
ऐकलत ना आपण? यापुढे जर कोणी आम्हा मुलींना किंवा महिलांना छेडण्याची कोणी हिंमत केली तर त्याला सरळ कापून टाकू, ही प्रतिक्रिया सर्व काही सांगून जात आहे. राज्यासह देशभरात होत असलेल्या लाडक्या बहिणींवरील अन्याय अत्याचाराच्या घटनेला रोखण्याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कोपरखैरणे वॉर्ड क्रमांक अडतीसचे वॉर्ड अध्यक्ष दीपक बदक यांच्या आयोजनातून लाडक्या बहिणींच्या सुरक्षेकरिता सुरक्षा किटचं वाटप करण्यात आलंय, ज्याद्वारे या भगिनींना आपली स्वतःची सुरक्षा करण्यासाठी त्याचा वापर होणार आहे.
छेडायला कोण आलं किंवा कोण हात लावायला तरी आलं ना, ह्याच्याने कापून टाकेल त्याला. स्वतःसाठी पण नाही, दुसऱ्यासाठी पण, कोण पण असू दे. आजकाल पोरांना पण एवढं संरक्षण नाही आहे, त्यामुळे मी हे ठेवेल आणि कापूनच टाकेन सरळ. चांगलं वाटलं, खरंच चांगलं वाटलं. मी अप्रिशिएट करते हे सगळं, म्हणजे तुम्ही करता, चांगली गोष्ट आहे, असंच करत राहा.
महाराष्ट्रामध्ये आता तुम्ही बघतायच विविध प्रकारच्या घटना घडत आहेत, त्या बघून असं वाटतंच की हे कार्य कोणीतरी करावं. दीपक बदक यांनी खूप मोलाचं कार्य केले. असं असे साहित्य आमच्या पर्समध्ये असतंच, पण त्यांनी अजून आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी साहित्य वाटप करतात, हे बघून खूप आनंद वाटतं आणि असं एक प्रेरणासुद्धा मिळते की आपण आता सुरक्षित वाटेवर चालायला लागलो.
याच्यामधून आमची प्राथमिक सुरक्षा होऊ शकते. जोपर्यंत आम्हाला सपोर्ट भेटत नाही तोपर्यंत आम्ही स्वतःचं संरक्षण करू शकतो याच्यामध्ये. Thank you so much Rashtrawadi Congress.
अत्याचार होत आहे, पण या विरोधात खूप अशी ॲक्टिव्ह अशी कार्यवाही काही होत नाही आहे. तरी सर्व महिलांनी सुरक्षा स्वतःची सुरक्षा घ्यावी, दुसऱ्यांवर अवलंबून नाही राहावे, एक इंडिपेंडंट वुमन बनावे आणि त्यासाठी लागणारी सर्व आवश्यक बाबी आपल्यासोबत ठेवावी. राष्ट्रवादीने जे हे वाटप केलेलं आहे त्यांना मी thank you म्हणू इच्छिते. Thank you so much.
जो भी घटना हुई है कोलकाता में जूनियर डॉक्टर लेडीज के साथ, ऐसा नहीं होना चाहिए. ये बहुत शर्मनाक घटना एक महिलाएं के लिए है. हम महिलाएं घर से बाहर निकलते हैं काम के लिए तो हम लोग को सुरक्षा बहुत ज़रूरी है. इस तरह से घटनाएं होने के कारण महिला को बाहर निकलने में काफ़ी पाबंदियां हो सकती है.
सरकार को महिला सुरक्षा को लेकर के सख्त कार्रवाई करने की हम मांग करते हैं। ये किसी भी तरह से अगर मेरा असुरक्षा महसूस करूंगी तो मैं अपना सुरक्षा के लिए मैं इस्तेमाल कर सकती हूँ।
कोपरखैरणे रेल्वे स्थानकाबाहेर करण्यात आलेल्या या सुरक्षा किट वाटप प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस भावनाताई घाणेकर, नवी मुंबई जिल्हाध्यक्षा सलोजाताई सुतार, जिल्हा सरचिटणीस माधुरी बाबर, कोपरखैरणे महिला तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट वैशाली वाळुंजकर, तालुका अध्यक्ष सुरेश शिंदे, छाया देसाई, ॲडव्होकेट शीतल वाघमारे यांच्यासह महिला आणि पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दीपकदादा बदक यांनी अतिशय उप चांगला उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. खऱ्या अर्थाने गरज आहे महाराष्ट्राच्या मुलींना आता सक्षम करण्याची. महाराष्ट्रामध्ये मुलींवर, लहान मुलींवर बाल अत्याचारामध्ये सुद्धा महाराष्ट्र पहिल्या नंबरवर आहे. अशा प्रकारे अन्याय अत्याचार घडत असताना दीपक बदक दादाने ह्या जे काही उपक्रम केलेला आहे या खरंच सुस्त उप उपक्रम आहे. खऱ्या अर्थाने आपण बघाल महाराष्ट्रामध्ये लेकींवर, बाळींवर ज्या पद्धतीने अन्याय होतात, शाळांमध्ये ज्या प्रकारे अन्याय होतात आणि सातत्याने हा जे बलात्काराचे प्रकरण आहेत किंवा छेडछाडीचे प्रकरण हे वाढत आहेत. मुलींना आपण शाळांमध्ये जाऊन किंवा अशा प्रकारे सेल्फ सेल्फ डिफेन्स हे शिकवलं पाहिजे. खऱ्या अर्थाने पोलीस येतील किंवा वाचवणारा येईल त्याची वाट न बघता आपण स्वतःच काय करू शकतो. एखादा छेडछाड करत असेल किंवा आपल्याला काय वेगळ्या प्रकारे नजरे वेगळ्या नजरेने बघण्याचा प्रयत्न करत असेल त्यावेळेस आपण स्वतःच आपण त्यांना सेल्फ डिफेन्स केलं पाहिजे. किती दिवस आम्ही मेणबत्त्या जाळणार? कधीतरी अत्याचार करणाऱ्याला फाडण्याची पण ताकद मुलींमध्ये आणि बाळींमध्ये देण्याची आज या अर्थाने गरज आहे. जे आम्ही म्हणतो आम्हाला पंधराशे रुपये नको, आम्हाला सुरक्षा हवी आहे. या शासनाला सुद्धा आम्ही या ठिकाणी सांगतोय, झोपलेल्या शासनाला, की तुम्ही जागे व्हा आणि या मुलींना लेकींना तुम्ही सुरक्षित करा. कारण आपण बघाल शाळेत गेलेली मुलगी, कॉलेजला गेलेली मुलगी, कामाला गेलेली मुलगी घरी परत नीट येईल याची शाश्वती आता राहिली नाही. आपण बघाल काही ठिकाणी महिलांनी सांगितलं, गरीब महिला आहेत, अत्यंत कामाला जाणाऱ्या महिला आहेत, त्यासुद्धा चेक घेऊन आल्या माझ्याकडे आणि सांगितलं की हे चेक घ्या आणि परत द्या, आम्हाला मेसेज आला आहे पंधराशे रुपयाचा, परंतु आम्हाला पंधराशे रुपये नको आहे, आम्हाला सुरक्षा हवी आहे. तर मी दीपक दादांचं या निमित्ताने मनापासून आभार व्यक्त करते की असे उपक्रम हे खऱ्या अर्थाने आता राबवले गेले पाहिजे.
नवी मुंबईमध्ये मागील दीड महिन्यापूर्वी झालेलं अक्षता म्हात्रे प्रकरण असेल किंवा उरणमधील यशस्वी शिंदेचं प्रकरण असेल किंवा भाविका मोरेचं नेरूळमधलं प्रकरण असेल, अशा घटना ह्या दररोजच घडतायत, जे जिथं महिलांवर अत्याचार करून त्यांना त्यांची हत्या केली जाते आणि खरोखरच ही गंभीर बाब आहे आणि शासनाचं त्याकडे असफलता आहे की जे ज्यात ते ह्या घटना रोखण्यात रोखू शकल्या नाही आहेत. गृह खातं करतंय काय? आज या गृह खात्याच्या विरोधात आम्ही विविध नवी मुंबईतही महाविकास आघाडीच्या माध्यमातून आंदोलनं झाली. आज आमच्या इथले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार चे वॉ कोपरखैरणेचे वॉर्ड अध्यक्ष दीपक बदक साहेब यांच्या माध्यमातून महिलांसाठी सुरक्षिततेची उपकरणं आज वाटप होत आहे आणि ही वाटप होत असताना महिलांना सेल्फ डिफेन्स करण्यासाठी प्रशिक्षणही देण्याची गरज आहे. आज विविध ठिकाणी प्रशिक्षण ही महिलांच्या मध्ये जनजागृती आणि प्रशिक्षणाचे कार्यक्रम ह्या नवी मुंबईमध्ये राबविले जात आहेत.
आज महाराष्ट्रामध्ये ज्या घटना महिलांच्या विरोधात, मुलींच्या, लहान मुलींच्या विरोधात ज्या चालल्या आहेत, त्याला बघून कुठेतरी मनात असं वाटलं की आपल्या महिलांची सुरक्षा आपण कसे करू शकतो, कसे करू शकतो. पोलीस प्रशासन आहे, पण पोलीस प्रशासन घटना झाल्यावर त्याच्यावर कारवाई होणार, त्याला फासावर चढवणार, ह्या गोष्टी आता. पण महिलांनी आणि मुलींनी क आपल्याला कसं सुरक्ष सुरक्षित महसूस केलं पाहिजे, आपल्याकडं कोणतं तरी काहीतरी साहित्य असलं पाहिजे. आता हा हातामध्ये कुठलंही साहित्य नसल्या कारणामुळे तर विरोध पण करता येत नाही. मग ते कधीही आपल्या पर्समध्ये म्हणा या आपल्या खिशामध्ये म्हणा त्याचा वापर करून म्हणजे असं प समोरच्याला विरोध करू शकतात. त्यामुळे मला असं वाटलं की महिलांना ज आणि त्याची जनजागृती करण्यासाठी मी हा उपक्रम राबवलेला आहे. सरकारला महिलेचं काहीच पडलेलं नाही आहे, यांना फक्त पैसे वाटायला आणि मतं पैसे वाटून मतं विकत घेण्यासाठी हे सरकार काम करते. पण महिलांची आबरू आणि त्यांची हत्या केली जाते, तर त्यासाठी कोणताही शासन या कोणताही कलम अंमलात आणत आणला जात नाही. त्यामुळे मला असं वाटलं की आपण काहीतरी उपक्रम राबवून महिलांना सुरक्षित महसूस करण्यासाठी आपण हा उपक्रम राबवलेला आहे.
एक वर्षाच्या मुलीपासून म्हणजे पाळण्यातल्या मुलीपासून ऐंशी वर्ष शंभर वर्षाची स्त्रीसुद्धा ह्या राज्यात सुरक्षित नाही. म्हणजे ह्या राज्यातील जे राज्यकर्ते त्यांना काय बोलावं हे आमच्या महिला भगिनींना सुचत नाही. आज दीपक सारखा युवक आज पुढे येऊन जर काही महिलांसाठी कार्य करतोय, कारण आम्ही महिला भगिनींना आज प पक्षामध्ये किंवा इतर ठिकाणी काम करत असताना त्यांचं इतकं मोलाचं सहकार्य आम्हाला असतं. आणि आम्ही नेहमीच दीपक सरांनी कुठल्याही केलेल्या कार्यकर कार्यक्रमात आम्ही एवढ्या सगळ्या महिला भगिनी, आज आमच्या सलुजाताई असतील, भावनाताई असतील, श्वेता बाबर मॅडम असतील, ह्या स सगळ्या महिला आम्ही नेहमीच त्यांच्या पाठीमागे उभे राहू.
हे सरकार आहे आपलं ते काही कामाचं नाही आहे आणि आज आम्हाला महिला सुरक्षिततेसाठी हे आम्हाला वाटप करण्याची वेळ आली, कारण तुम्ही काहीच करत नाही आहे म्हणून आम्ही मुलींच्या, युवतींच्या, महिलांच्या हातामध्ये छोटी का होईना शस्त्र दिलीत. वेळ आली तर ताई तू फाड, बाकी आम्ही बघायला तयार आहोत. हेच आमचं या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगायचा उद्देश आहे.
काळाची गरज आहे. हे प्रत्येक वार्डामध्ये हे वाटप झालं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आता फुलंदेनी होणं गरजेचं आहे. स शस्त्र हातात घेणं काळाची गरज झालेली आहे, कारण की झोपलेल्या सरकारला जागं करण्यासाठी आम्हाला आमच्या हातातच शस्त्र घेऊन उप आमचं संरक्षण करावं लागणार आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.